नमस्कार. काव्या ही रूममध्ये अभ्यास करत बसलेली असते आणि तेवढ्यात तिथे पार्थ येतो. पार्थ म्हणतो, का तुम्ही जेवायला का नाही खाली आलात? तेव्हा काव्या म्हणते, मला भूक नाही आहे. तेव्हा पार्थ म्हणतो, तुम्ही अशा मांजरीसारख्या का अंगावर येता? अहो मी तुमची एवढी काळजी करतोय तरीसुद्धा तुम्ही अशा का वागताय? काव्या म्हणते, काही गरज नाही आहे माझी काळजी करण्याची, मी समर्थ आहे माझी काळजी घेण्याची, कळलं ना? आणि तुम्हाला काय पाहिजे ते तुम्ही करा, मला काय पाहिजे ते मी करते, मी तुम्हाला एकाही शब्दाने विचारणार नाही. त्यानंतर आता इकडे पार्थ हा खाली झोपायला येतो हॉलमध्ये आणि तो आता झोपणार तेवढ्यात त्याला नंदिनी दिसते आणि नंदिनी इकडून तिकडून फेऱ्या मारत असते. तो विचारतो, काय झालं नंदिनी, काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा नंदिनी म्हणते, अहो अजून जीवा आला नाही आहे घरी. तेव्हा पार्थ म्हणतो, जीवा आला नाही आहे, तो असाच उशिरा येतो का? नंदिनी म्हणते, नाही, आजच उशीर झाला आहे त्यांना, रोज लवकर येतात. तेव्हा पार्थ नंदिनीला म्हणतो, काळजी करू नका, काहीतरी कामात अडकला असेल, तुम्ही जाऊन झोपा आणि त्याला काही होणार नाही, तुम्ही आहात ना एवढ्या त्यांच्या काळजी करणाऱ्या, त्याला काही होणार नाही, तो बरोबर येईल. तर इकडे नंदिनी ही बेडरूममध्ये येते आणि सारखी परत जीवाला फोन करत असते. आता इकडे जीवा हा दारू पिऊन गाडी चालवत असतो आणि म्हणत असतो, कशाला ही सारखी सारखी फोन करते? आणि जीवा नंदिनीचा फोन कट करत असतो. त्यानंतर जीवा गाडीतनं बाहेर उतरतो आणि दारू पित असतो. तेवढ्या तिथे पोलीस येतात आणि म्हणतात, काय रे, ही दारू प्यायची जागा आहे का? चल आत्ताच्या आत्ता तुला पोलीस स्टेशनला घेऊन जातो. तेव्हा लगेच जीवाच्या फोनवर नंदिनीचा फोन येतो आणि पोलीस तो फोन उचलतात आणि म्हणतात, अहो आम्ही तुमच्या नवऱ्याला अटक करत आहोत, त्याला पोलीस स्टेशनला घेऊन जात आहोत. तेव्हा नंदिनी म्हणते, का, काय झालं, त्यांनी फास्ट गाडी चालवली का? तेव्हा पोलीस म्हणतात, नाही, ते सार्वजनिक ठिकाणी दारू पित आहेत म्हणून आम्ही त्यांना अटक करतोय. नंदिनी म्हणते, प्लीज प्लीज साहेब असं करू नका, प्लीज मी येते तिथे, प्लीज त्यांना अटक करू नका. तेव्हा ते म्हणतात, ठीक आहे या. आणि आता नंदिनी लगेच इकडे जीवाकडे येते आणि जीवाला घेऊन घरी येते. आता जीवा आलेला बघून दरवाजाचा आवाज येताच पार्थ जागा होतो आणि पार्थ उठतो आणि बघतो तर काय, जीवा दारू पिऊन आला आहे. तो म्हणतो, जीवा तू दारू पिऊन आला आहेस? अरे तुला लाज वाटत नाही का दारू पिऊन यायला? आणि पार्थ जीवाच्या थोबाडीत वाजवतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली दारू पिऊन यायची? आणि पार्थ नंदिनीला विचारतो, हा असाच नेहमीच दारू पिऊन येतो का? तेव्हा नंदिनी म्हणते, नाही नाही, हे नेहमी नाही पित. आता नंदिनी आणि पार्थ त्याला हळूहळू रूममध्ये घेऊन जातात, पण नंदिनीला काही समजत नसतं की हा परत दारू पिऊन का आला आहे तो. पार्थ जीवाला म्हणतो, जीवा आता शांत झोप, तुला आता बोलून काहीच फायदा नाही आहे, तुझ्याकडे सकाळी बघतो, तुझी ही दारू उतरल्यावर ना तुला सांगतो. अरे असं दारू पिणं चांगलं आहे का? जर आईबाबांना कळलं तर किती त्यांना त्रास होईल, त्यांनी हे संस्कार केले आहेत का आपल्यावर? तुला सकाळीच दाखवतो आता. आणि तो निघून येतो बाहेर. जीवा बेडवर झोपलेला असतो आणि नंदिनी तशी बसलेली असते आणि विचार करत असते, नक्की काय होत असेल जीवाला, का अशी दारू पिऊन येत असतील? त्या दिवशी आले, आज आले, नक्की यांच्या मनामध्ये काय आहे? अशी कोणती सल यांना सलते की ते स्वतःला त्रास करून घेत आहेत? नक्की काहीतरी आहे, पण यांना विचारल्यावर हे सांगतील का मला? असा नंदिनी विचार करत असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.